बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक वासुदेव पाटील लिखित एक रहस्यमय कादंबरी काचापाणी, प्रकरण चौदावे. पन्नाशी ओलांडलेला गोविंद समोर गुडगुडी ओढत लाकडी बाजेवर बसलेला. त्याची दोन्ही मुलं बाजूला उभी. नरेन व नाजुकास बाजूला बसावयास बाज दिलेली. बोलो, कौन और कहाँ से आए आप? मुझसे क्या चाहते आप? गोविंद जी, मैं नरेन पाटिल और ये नाजुका जाधव, महाराष्ट्र से तलभाटी से आए हम. हमें आपकी कुछ मदद चाहिए. तलभाटी नाव ऐकताच गुडगुडी जोरात ओढली जात गुडगुड गुडगुड आवाजाची तीव्रता वाढली. तलभाटी पालघर ठाणा के नज़दीक पड़ता है वो? हाँ हाँ, आप भली भांति जानते हैं वही तलभाटी. लाला, चाय पानी करके इन्हें जाने को कहो. गोविंद रागात बोलला व बाजेवरून उठत निघू लागला. गोविंद जी, आप हमारी बात तो सुनो. हमें मालूम है कि आपकी नाराजगी स्वाभाविक है, पर पर चुप! यहाँ आते तुम्हें डर खौफ नहीं तो शर्म भी नहीं है क्या? मैं इज्जत से पेश आते हुए कहता हूं, चाय पीके यहां से चलते बनो. एकदम श्वास जोरा जोरानं हापत गोविंदजी म्हणाले. गोविंद जी, आप आप कहेंगे तो चले जाएंगे, पर ये कौन है यह तो जान लो. और फिर भी हम यहाँ आए तो कितना डर और खौफ लगा होगा, फिर भी हम आए आपसे आस लगाकर. लाल, उठाओ इनको. इनको पता नहीं तलभाटी में मैंने अपने पापा जी को खोया है, और पापा जी का खोने का दुख क्या होता है ये ये नहीं जानते होंगे शायद. गोविंद जी गरजलेच. गोविंद जी, यही बात है, तलभाटी में मैंने भी अपने पिताजी को खोया है, इसलिए तो आपके पास आए हैं. शायद जिसकी वजह से हम दोनों के पिताजी के मौत के जिम्मेदार जो है इनकी ये बेटी है, फिर भी आई है. एक बार सोचो, फिर लगे तो भगा देना हमें. नरेन एका दमात बोलला. गोविंद पहिल्यांदाच खोल नजरेनं दोघांकडे प्रश्नार्थक का असेना पण पाहिलं. तो वळला व थांबला.
गोविंद जी, तलभाटी के तट पर मेरे पिताजी की लाश तैरते हुए मिली, जैसे हर साल कोई न कोई लाश मिलती है. कृपा करके हमारी बात सुन लो. नरेन आता आशेनं म्हणाला. कौन हो आप? यह नाजुका दयानंद और नायजा जाधव की लड़की और मैं शाहपुर का नरेन पाटिल आर्किटेक्ट हूँ. दयानंद जाधव, नायकवाड़ी के दामाद की लड़की होकर भी तुम्हारी आने की हिम्मत कैसे हुई और हमारा पता कैसे लगा? गोविंद जी, यही बात गौर करो. दयानंद की बेटी होकर भी तुम्हारे पास ये लड़की आई, क्योंकि उनको भी लगता है कि दयानंद जाधव अपराधी है. कानून उन्हें मिलने वाली सजा तो उन्हें मिलनी ही मिलनी है, पर आपने मंदिर निर्माण में क्रोध में जो कुछ किया है वो जानना है उसे भी. हमने मंदिर निर्माण किया, क्या गलत किया? गोविंद रागात फुतकारला. गोविंद जी, पापा जी के बाद आपने जो कुछ किया ये बिल्कुल स्वाभाविक था. वो जगह कोई भी होता तो वही करता, लेकिन मंदिर निर्माण में छोड़ी गई कुछ चीज़ें हो या उस मंदिर कुछ ऐसे राज हो जो सिर्फ आपको ही पता हो, पर उनकी वजह से हर साल श्रावण मास की पूनम को किसी निरपराध की जान जाती है. अरे मेरे पापा जी ने तो क्या खूब मंदिर बनवाया है, फिर भी उन्हें उस नालायक आदमी ने मौत के घाट उतारा, मेरे पापा जी को. और उनमें क्या राज है मुझे पता नहीं, और मालूम भी होते तो भी नहीं बताता मैं. गोविंद जी, आपकी नाराजगी बिल्कुल सही है. जो हुआ वो तो सौ प्रतिशत गलत हुआ ब्रजलाल जी के साथ, लेकिन पच्चीस साल से वहाँ कोई न कोई निर्दोष चला जाता है. उनके परिवार के साथ क्या बीतती है ये सोचो. शायद यह पापा जी को भी मंजूर नहीं होता. दयानंद जाधव का कुछ नहीं जाता, वो तो खुश है खा पीकर, पर उन परिजनों पर क्या बीतती है. गोविंद बऱ्याच चर्चेनंतर पघळला. त्यानं घरात दोघांसाठी जेवणाची तयारी करायला सांगितली. रात्री उन्हाळ्याच्या वातावरणात बाहेरच पथारी टाकत गोविंद भूतकाळात गोताखोरी करत आपल्या पापाजीकडून मिळाल्या व त्यानंही अनुभवलेल्या ज्ञानाच्या जोरावर तलभाटीच्या सागरात उतरला जणू. पोरांनो, तलभाटी गाव गाववाले खूप खूप नशीबवान आहेत, पण आपल्या स्वार्थानं म्हणा किंवा चुकीनं म्हणा शिवजीच्या कृपेपासून दूर आहेत ते. आणि ज्या घटना घडत असतील ती दयानंद व नायजाच्या पापाची फळं आहेत. तलभाटीच्या किनाऱ्यास निसर्गानं देणगी दिली आहे की शाप असंही कधी कधी वाटतं. अद्भुत अगम्य गूढ किनारा आहे तो. वैतरणीच्या एका बाजूला खोल दंतूर किनारा तर दुसऱ्या बाजूस सखल बीच.
नवव्या दहाव्या शतकात वायव्येकडून जे परकीय आक्रमणे झालीत त्यातील अनेक लुटारू शासकांनी आपल्या भारत देशातील संपत्तीवर डोळा ठेवत व धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी भारतातील अनेक मंदिरावर आक्रमणे केलीत. मंदिरातील संपत्ती नेली, मौल्यवान धातूंच्या मूर्त्या नेल्या, तर पाषाण संगमरवरी मूर्त्या फोडल्या वा सागरात बुडवल्या. यातील काही आक्रमणाची इतिहासात नोंद झाली तर काही आक्रमणांची नोंद अज्ञातच राहण्याचीही शक्यता. मुख्य आक्रमक सरदारांनी वेगवेगळ्या टोळ्या करत वेगवेगळ्या ठिकाणी आक्रमणेही केली असावीत. त्यातीलच काही टोळ्या लूट करत वायव्येकडे परतत तर काही सागरी तटाकडे. अशाच एखाद्या टोळीनं शिवाची पाषाणाची मूर्ती सागर किनारी आणली असावी. पण तलभाटीच्या किनाऱ्यावरील खडकावर बोट मध्येच धडकत म्हणा वाही काहीतरी नैसर्गिक आपत्ती वा भारतीय सरदारांनी प्रति आक्रमण केलं त्यातील चकमकीत म्हणा, ही शंभोची पिंड तलभाटीच्या सागरात विसावली. या सागरात खोल भागात शिवशंभोची अवाढव्य सुंदर अशी पिंड आहे. यात आणखी एक शक्यता अशीही असावी की आमच्या गावाचं शिवमंदिर व तलभाटी एकाच रेखावृत्तावर आहे. कदाचित टोळीवाल्यांनी खंबातच्या आखाता पलीकडील भागातून याच रेखावृत्तावरील मंदिरातून ही मूर्ती उचलली असावी. पण स्थानिक सरदारांनी परतीची वायव्येकडील वाट रोखल्यानं ते फेऱ्याचा मार्ग धरत सागरात उतरले असावेत. पण बोट तलभाटीच्या खडकाजवळ एकाच रेखावृत्तावर येतात म्हणा, ही मूर्ती इथंच सागरात विसावली. तलभाटीच्या किनाऱ्यावरील भूतळाची रचना ही खूपच वैशिष्ट्यपूर्ण आहे. नायकाची वाडी व आसपासचा बराच भाग अनेक सागरी स्तंभावर असावा. असे अनेक सागरी स्तंभ या भागात असावेत. एक प्रकारच्या अनेक सागरी गुहा या ठिकाणी किनाऱ्यावर आहेत. या सागरी गुहांच्या फसव्या वाटांचं जाळं खाली आहे. सागरी गुहांच्या वाटांचा भुलभुलैया येथे तयार होत त्यात सागरी स्तंभ, सागरी कमानी, झुलते मंच या ठिकाणी आहेत. पूर्वी या ठिकाणी विसावलेल्या पिंडीखालील मृदू खडकाची सागर प्रवाह व लाटांनी झीज होत पिंड खचलेल्या गुहेत अडकली असावी. एका मतानुसार इथल्या भूगर्भातील खडकाची रचना पाहताना पापाजींनी असाही निष्कर्ष काढला होता की अंतर्गत हालचालीत खडकांच्या खचदरीत ही पिंड अडकली असावी. कदाचित आखातापासून तर पार तळ कोकणा पावेतो अनेक वर्षांपूर्वी लावा रसाचा एक नलिका मार्गही असावा, जो हालचालीत वर येत थंड होत हे स्तंभ तयार झाले असावेत. म्हणून ह्या रेखांशावर ठराविक लोकांना आतील खोल खोल दडलेल्या लावारसाची कंपने जाणवत असावीत.
जशी नैनास जाणवत होती, काहीतरी विचित्र अनेक घटनांची मालिका वा गुंता असावा जो या पलीकडेही शक्यतेस जन्मास घालतो. पापाजींना ही कंपनी जाणवायची. त्यांना आखातापासून तर तलभाटीपर्यंत फिरताना रेखावृत्तावरील व भूगर्भातील तो खोल दडलेला रावारसाचा नलिका मार्ग यांच्या जाणीवेचं कुठंतरी मनमस्तिष्कात संवेदन उमडायचं. नैनाचा याबाबत अभ्यास नसला तरी पापाजीपेक्षाही तिच्यात संवेदनाची शक्ती अधिक होती. कदाचित तिची रास जी वृश्चिक होती तिची महादेवता शंभो असल्यानं असावं. विशेष बाब इथला हा भुलभुलैया कुणालाच दिसत नाही, वृश्चिक रास असणाऱ्या सर्वांनाही नाही. नैना पापाजीमध्ये ती ताकद होती. त्यांना इथल्या सागरी गुहा स्तंभ सारं सारं दृष्टीस पडायचं. तलभाटीत वाडीतल्या माडीत तळघर आहे, याच्या दगडी पायऱ्यात काही सागरी गुहेच्या वाटा जुळल्या आहेत. पण त्या नैनासारख्या ठराविक लोकांना व त्यांच्या सानिध्यात सानिध्यात म्हणण्यापेक्षा त्यांची मनाशी ताळ जुळू पाहणाऱ्या व्यक्तींनाही या वाटा दिसायच्या. पापाजीमुळं मला इथला हा अद्भुत नजारा दिसायचा. पण पापाजी गेले आणि माझी ती शक्ती हिरावली गेली. नैनामुळं दयानंदाला ते दिसत असावं, पण नैना गेली आणि दयानंदला आता कदाचित इथला अद्भुत नजारा दिसणं बंद झालं असावं. हे केवळ अंदाजित आहे. महादेवाच्या शक्तीची ताकद, त्यांची कृपा, तिचा अंदाज कोणीच लावू शकत नाही. सागर तळाशी जी पिंड पडलेली आहे ती ज्या पाषाणापासून बनलेली आहे त्या पाषाणाभोवती प्रवाळ, कोरल रीफ खूप खूप गोळा होतात. तशीच कालवही. वास्तविक प्रवाळ ही जास्त खोल सागरात वाढत नाही, त्यांना सूर्यप्रकाश लागतो. पण या या पिंडींच्या पाषाणाभोवती व तलभाटीत असणाऱ्या खडकाभोवती ही जी मोठ्या प्रमाणात प्रवाळ वाढतात त्यांना सूर्यप्रकाश या सागरी गुहातून परावर्तित होऊन मिळतो. सूर्यप्रकाश कदाचित पाण्यावरून काचा पाणी गत परावर्तित होऊन येत असावा. काच कुठंतरी पडलेली असावी व तिचा प्रकार तिरिपेच्या रूपात कुठंतरी पडतो तीच गत. या खडकाजवळ ती प्रवाळ वाढतात, त्याच्या मृत कायेपासून काड्यापासून लाल मुंगा पोवळे यांचा खच या सागरी गुहेत असावा. त्याचप्रमाणे जी कालवं येतात त्याच्या मोत्यांचा व इतर वनस्पतीजन्य रत्नांचा, खडकापासून बनणाऱ्या रत्नाचाही खच इथल्या गुहेत असावा. ही मूर्तेच बाहेर काढत वाडीतल्या मंदिरात बसवण्याचा प्रयत्न पापाजी आम्ही करत होतो. ते शक्य झालं नाही म्हणून जो बोटींना फोडणारा खडक होता त्यालाच आकार देत आम्ही पिंड घडवली. गोविंदजीनं मंदिराबाबत बरीच माहिती दिली, पण तरी घटना का घडत आहेत याबाबत उलगडाच नरेनला झाला नाही. गोविंदजी, आपके सोच अनुसार यह जगह इतनी पावन है तो फिर भी मंदिर तट पर श्रावण मास की पूनम को ये विचित्र घटनाएं क्यों होती है? एक तो शिवजी की पिंड जो बाहर निकलनी चाहिए थी वो निकली नहीं. दूसरी बात, इस बच्चे के पिताजी दयानंद ने जो पाप किए हैं उसकी सजा उसे भुगतना है. पर दयानंद जी को तो कुछ भी तकलीफ नहीं है, उल्टा हर साल नया कोई निरपराध अपनी जान गंवाता है. वो भी कैसे गंवाता है ये कुछ भी मालूम नहीं. नैना दयानंद को चाहती थी, इसलिए दयानंद को भी कुछ महसूस हो रहा था. उसे वो समझ में आया या नहीं ये पता नहीं. बाद नैना का भी भाई जो नामा था उसमें नैना जैसी नहीं बिल्कुल कुछ न कुछ शक्तियां की छाप थी. पर दयानंद ने नैना और नामा दोनों को जैसे ही खत्म किया, उससे शायद कुदरती वो शक्तियां नाराज हो, वो दयानंद को ही सजा देना चाहती हो, पर वो उसको फायदा उठाकर दूसरे को बलि चढ़ा रहा है. गोविंद जी, आपने मंदिर के कलश में वो गहने की पेटी क्यों रखी? नरेनने विचारलं आणि गोविंदजीनं रागात त्याच्याकडं पाहिलं. क्या? किसने और क्या रखा? गोविंदजीनं झटकलं जणू. गोविंद जी, हमें तातुबा ने सब जानकारी दी है, नरेन बोलला आणि गोविंद चपापला. तुम्हारा इस लड़की से क्या रिश्ता है? गोविंदजी काही ते दडवू पाहत होते म्हणून विषय बदलला. कुछ भी नहीं. नरेन. होने वाला है? गोविंदजीनं थेट विचारलं आणि नरेन थरथरला. काय सांगावं यास या विचारानं घुटमळला. रिश्ता नहीं तो फिर साथ जुड़े कैसे? गोविंदजी रागातच अजून. वाड़ी पर बड़ा रिसोर्ट बन रहा है, वह रिसोर्ट हमारी फर्म बना रही है. इस काम के चलते पहचान बढ़ी. लेकिन तुम तो कह रहे थे ना कि तुम्हारे पिताजी का भी उसी घटना में. यह सब जब मैंने इनको बताया तो इन्होंने अपनी माँ बाप के प्रति गुस्सा जताते हुए मेरी ही मदद करने की ठान ली. नरेन स्पष्ट करू लागला. चलो ठीक है, ऐसा है तो ध्यान में रखो, वहाँ सब वो गहने हैं जो नैना और दयानंद, नामा और नायजा की शादी के लिए थे. लेकिन दयानंद ने जब पूरी नायकों की वाड़ी ठिकाने लगाई तो मैंने वो छुपा देने के लिए वो पेटी वहाँ रखी है, ताकि दयानंद जैसे गलत हाथ में न पड़े. गोविंद जी बोले. गोविंद जी, क्या पापा जी भी मंदिर का आखिरी काम ऐसे ही करने वाले थे? फिर तुम्हें ऐसा क्यों लगता है?
ठीक है बच्चों, हो सके तो इस जगह से अपने आप को दूर रखिए, गहराई में मत उतरो. कुदरत में आज भी कुछ राज राज बनकर ही है, उसे खोलना मानव जाति के हित में नहीं है. अगर है तो खुद तुम खोलते जाएंगे, नहीं तो खतरा ही है. ठीक है गोविंद जी, फिर भी समंदर का उधान आना और ये सब माया बाजार, इसमें क्या संबंध है? शायद उफान आते वक्त वो जो लावा रस का नली का मार्ग है ना, वो धड़क कर ऊपरी सतही पर आना चाहता हो. ख्याल रखना. और भर्ती के समय ही सागरी स्तंभ में हलचल होती हो. कुछ सागर स्तंभ झुकते हैं या बाहरी तरफ ही फैलते होंगे. उस वक्त धरती का गुरुत्वाकर्षण बल और चंद्रमा का केंद्रोत्सारी बल, इनका आपस में संयोग होता होगा या उसमें दूरी आती होगी, जिससे वो शिवजी की पिंड ऊपरी तरफ उठती हो. इसलिए तो पूनम को प्रवाल और कायल उद्दीपित होते होंगे, जिसकी वजह से नैना को भी पहले ज़्यादा दबाव के कारण मिर्गी के दौरे पड़ते थे. लेकिन दयानंद से उसका जाने दो, कुछ राज राज ही अच्छे होते हैं. गोविंद जी, नैना के जैसे ही दौरे अब नायजाबाई को आते हैं. क्यों? नायजाबाई ने दयानंद के साथ गठबंधन करके नैना को ललकारा, इसलिए शायद उन्होंने उनको होने वाली तकलीफ उन्हें दी हो. मन और सच्ची चाहत में बहुत ताकत होती है. नरेन आणि नाजुका आठ दिवस तिथंच राहत तिथलं शिवमंदिर पाहिलं. तिथल्या पडक्या हवेलीखालील सागरी गुहा पाहिल्या. नंतर त्यांना कच्छकडं उंट खरेदीसाठी जायचं होतं. लाला व गोविंदनं त्यांना राजस्थानमधील एक यात्रा भरणाऱ्या गावाचा पत्ता दिला. पण ती यात्रा हनुमान जयंतीला चैत्र पुनवेला भरणार होती व पुनवेला अजून अवकाश होता, म्हणून त्यांनी घोडे खरेदी करत परतीचा मार्ग धरला. वाडीत आता घोडे व हत्तीची उपस्थिती जाणवू लागली. त्यांच्या देखरेखीसाठी माणसं वाढली. वाडीतच जुनी झाडं तशीच ठेवत नवीन लॉन व वेगवेगळ्या फुलझाड, फुलवेली, कॅक्टस व परदेशी झाडंही लावण्यात आल्यानं बागकाम करणारेही वाढले. पुनवेला नरेन पाटील पुन्हा माडीत घुसण्यासाठी प्रयत्न करेल म्हणून नाजुकानं उंट खरेदीसाठी राजस्थानला जायचं विचारताच जाधवानी एका पायावर राजी होत नरेन व नाजुकास रवाना केलं.
अहो, हे काय चालवलं? तो आर्किटेक्ट नरेन पाटील कोण कुठला, त्याचं कुटुंब याचा काहीच तपास न करता तुम्ही खुशाल नाजुकास हवं तेव्हा सोबत जाऊ देता? नायजा वाढणारी बेचैनी लपवत म्हणाल्या. नाज, आपल्या बीबीवर भरोसा नाही का? बीबीवर भरोसा आहे, पण समोरच्या त्या नरेन पाटलावर कसा ठेवावा? मागच्या वेळी ही उंट घोडे खरेदी करायला किती दिवस घालवले त्यांनी. नाज, नरेन पाटील ही आपल्या बेबीसाठी योग्यच आहे. तू काळजी करू नकोस. मी करतो तपास त्याच्या कुटुंबाचा आता सर्व. आणि समजा काहीच वाटलं तर येतोय ना आता नाळी पुनव. दयानंद मुठी वाळत दूर दूर सागराच्या गहनतेत पाहिल्यासारखं पाहत बोलले. नरेन व नाजुका दोन दिवस आधीच गुजरातीतून राजस्थानकडे रवाना झाले. जोधपूरच्या आसपासच्या परिसरातच ते ठिकाण असावं. पुनवेच्या दिवशीच उंटाची खरेदी करत उंट रवाना केले. सायंकाळी यात्रेतून बाहेर पडत त्यांनी डेझर्ट सफारी करायचं ठरवलं. नाजुकानं की नरेननं मनातून काहीतरी आधीच ठरवलं होतं. नरेन, गोविंदजी ते काय म्हणत होते रे? समजलं नाही मला. नाजुका विचारती झाली. काय? नैना आणि डॅड बाबतचं राज? तेच तातुबानं पुनवेच्या रात्री बोटीत सांगितलेलं नैना व तुझ्या वडिलात पुनवेलाच बोटीत घडलेलं. पुनव, बोट, वृश्चिक रास, हे गणित काही सुटत नाही. नाजुका भांबावल्यागत बोलली. बघ, आज ही पुनव आहे आणि तुझी ही रास वृश्चिक आहे, सोडवून बघ. आणि तू? मी आता चाललोय, इथे एक खंडर आहे ते पाहायला. एकटा? तुलाही सोबत नेणार होतो, पण तू पुनवेची उकल उकलायला जातेस तर एकटा जाईन ना. चल, मी पण येते. नाजुका बोलली आणि नरेन सुस्कारा सोडत हसला. दोघांनी गाईड घेतला. खंडर गावापासून दीड दोन किलोमीटर लांब होतं. साहेब, इथं आधी मंदिर होतं असं पूर्वापार ऐकत आलोय आम्ही. मी वडिलांकडून, वडिलांनी त्याच्या वडिलांकडून. आज मंदिराचे अवशेष दिसतात पण मूर्ती नाही, गाईड सांगत होता. मूर्ती कोणी नेली माहीत नाही, पण कोणीतरी आक्रमण केलं असावं व मूर्ती नेली असावी असं सांगितलं जातं. नरेन नाजुका पाहू लागले. जिकडे तिकडे रेतचं साम्राज्य, त्यात उद्ध्वस्त भग्न मंदिराचे काहीच अवशेष शिल्लक. लाल दगडाचे चिरे पडक्या भिंतीत पसारा मांडत पडलेले. पण इथल्या लोकांनी अवशेष जपत खंडरलाच पर्यटन स्थळ करत रोजगार मिळवलेला. कुणी गाईड, कुणी स्थानिक फळपदार्थ विकणारे, कुणी वस्तू विकणारे, पेहराव भाड्यानं देणारे, फोटो काढणारे, पाहण्यासारखं काहीच नाही. पण शोधली तर भग्नतेत ही सुंदरता.
त्यात पाहताना कोण सोबत, त्यातही भग्नतेचं सौंदर्य उठून दिसतं. नरेन बारकाईनं पाहू लागला. साहेब, रात्र होते, चला परतू, पुढे म्युझिकल नाईटचा कार्यक्रम पाहता येईल. गाईड नाहक वेळ जातोय म्हणून म्हणाला. असं कर, तू जा, आम्ही थोडं थांबतो आणि मग येतो तिकडं. नरेननं त्यास पाठवलं. पूर्वेस चैती पुनवेचा चंद्र रेतच्या समुद्रात आपलं तेज फासाळत होता व दूर राजस्थानी संगीताची सुरावट त्यात मिसळत होती. नरेन, काय सांगावं, यवनी आक्रमणानेच याच मंदिरातली मूर्ती नेत तलभाटीच्या सागरात, जे गोविंदजी सांगत होते त्यानुसार. नाजुका म्हणाली. नाजुका, माझ्या मनातलं बोललीस तू. आणखी एक बाब तुझ्या लक्षात आलीच नसेल, पण परत गेल्यावर मी नकाशावर दाखवेन तुला. हे ठिकाण ही तलभाटीच्याच रेखांशावर आहे. काय सांगतोस? म्हणजे आखातात गोविंदजीच्या गावात असलं मंदिर आणि इथंही असंच मंदिर असावं, सागर नसला तरी, आणि इथलीच पिंड नेत तलभाटीजवळ रेखांश एकच येत विसावली असावी. बरोबर, कडी जुळते. पण नाजुका, मी सागरतळ धुंडाळलं ग, सर्व आपल्या तलभाटीतलं. तिथं ना पिंड आहे, ना सागरी गुहा, ना कुठले सागरी स्तंभ. तू काल व स्थल सापेक्ष धुंडाळे फक्त. काय म्हणायचंय तुला? नरेननं विचारलं. पण नाजुका पुनवेच्या उगवत्या चंद्राकडे बघत होती. नरेन, आड वरली सी लिंक माडीतल्या खोलीत जो झटका जाणवला तो नैना व ब्रजलालजीला जाणवणाऱ्या संवेदनाशी सामर्थ्य असणारा असेल का? चंद्रावर शांत निश्चल नजर न ढळता नाजुका विचारत होती. नरेनच्या छातीत धडधड वाढली. तसं असेलही, पण कळणार कसं? नरेन भाबळ्या की नकोच पावलात पावले. अद्वैतपणा म्हणूनच विचारता झाला. चल, चलायचं का? म्युझिकल नाईटचा कार्यक्रम पाहूयात. कुठं? इथली भग्नता मला खूप आवडते, इथं थांबूयात. नरेननं ऐकूनही भीतीनं प्रश्न विचारलाच. बघ, तुला या भग्नतेतील सुंदरता आवडते, मग आणखीही काही भग्नता असेलच ना? नरेन, कुणी एके काळी इथं भव्य मंदिर असेल, नांदती पूजा असेल, वाहतं पावित्र्य असेल, पण ती भग्नता आली ज्या भग्नतेस हजारो पर्यटक पाहायला यावेत. नरेन, प्रेम, प्रणय, आराधना हेही एक नांदती समृद्धीच. ते पावित्र्य भंगलं तर त्यातून सौंदर्य निर्माण नाही का होऊ शकत? नरेन काहीच बोलला नाही. नरेन बघ, पुन्हा काल तीच, रेखांश स्थळ तेच, पण व्यक्तिसापेक्षता जोखण्यातल्या भग्नतेस का भीतेस रे?
चल नाजुका, म्युझिकल नाईटचा कार्यक्रम सुरू होतोय. नरेन भग्न असलं तरी त्या पावन पवित्र मंदिरातून बाहेर पडला. वाळूच्या टेकड्यावर मोकळ्या आकाशात राजस्थानी संगीत सुरू. स्थानिक कलाकार तन्मयतेनं कला दाखवत होते. जवळजवळ टेंट टाकलेले. रात्र चढत गेली. जागवणाऱ्यांनी पुनवेची रात जागवत मातवली. संगीताचे सूर एक झाले एकाच मधुर लयीत. स्पर्शानं झटका, संवेदन, जाणीवा नेणीवा परमोच्च बिंदू गोठत. काल, स्थल, व्यक्ती सापेक्षतेचं जणू संगणन झालंच. निसर्गात अनेक भग्नता असतात. भावभावना भंग पावतात, गात्रे अभंग राहूनही. कोणती भग्नता इतिहास बनत सौंदर्य प्रदर्शित करते तर कोणती भग्नता भविष्यवेधी ठरत सुंदर निर्मितीचा पाया ठरते. गोविंदजी, तुम्ही तरी पुरत्या उकली कुठं उकलल्या हो? भग्नतेच्या कसोटीवर कस लावत नाजुकाचं संवेदन नरेनला आता तलवारीतच सागरी गुहेचं दर्शन करविलच. ज्यात रत्नाचा खच असो नसो, पण घडणाऱ्या घटनांना विराम लागेल आणि उरल्या सुरल्या खऱ्या दोन उकली एका साध्या कंसात मांडल्या जातील. बाकीचे कंस आपोआप निघतील. मग तो कंस आबांचा फसलेला व्यवहाराचा असो, चिंदुबाचा असो, मंदिरातील कळसाखालील दागिन्यांच्या पेटीचा असो की माकडांचा असो, की तो कंस पिंड आपोआप वर येण्याचा असो. हे नारी शक्ती, नवदुर्गे, नैना, नाजुका, तूच खरी भग्नतेतल्या सुंदरतेचं पावन रूप. क्रमशः उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.